नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव एस टी सी लाईव्ह चालू नाही. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लडका दशम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो, बकासूरचा पायरा कोणासोबत होता आणि बकासूर गटपास झाला का नाही ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा या मोरगाव मैदानात कोणासोबत होता. पण तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा होता अनवाडी भुईजकरांचा महाराष्ट्र केसरी भवानी तीस तेहतीस बरोबर. आणि मित्रांनो, आपला बकासूर आणि भवानी या मैदानात गट क्रमांक दोन आणि तास क्रमांक सहामध्ये पळून मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासूरला आणि भवानीला मनापासून सेमीसाठी शुभेच्छा आहे. नक्की मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.